मित्रांनो, तुम्ही कधी असा प्रश्न स्वतःला विचारला आहे का? सगळं ऐकतो, सगळं वाचतो, पण मन काही शांत होत नाही. ज्ञान आहे, उपदेश आहे, सत्संग आहे, पण तरी आत कुठेतरी भीती, अस्वस्थता, गोंधळ आहे. आज आपण ही ओवी जी ओवी पाहणार आहोत ती ज्ञान मिळवल्यानंतरही धीर का येत नाही हे अगदी नेमकंच सांगते. ज्ञानेश्वर माऊली अर्जुनाच्या मनातला तो सूक्ष्म प्रश्न शब्दातून उतरवतात. हे सगळं उमजतंय, पण स्वीकारायचं कसं? ही ओवी फक्त अर्जुनासाठी नाही, ती आजच्या आपल्या प्रत्येकासाठी आहे. मित्रांनो, व्हिडिओला पुढे जाण्याआधी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. हा उमजे आता कवणे परी कैसे धरी स्वीकारी जैसा ग्रहांत पंचाक्षरी अनुमानिका. ही ओवी सांगते ज्ञान समजणं आणि ज्ञान स्वीकारणं ही दोन वेगवेगळी पायरी आहेत. आपण अनेक गोष्टी समजतो पण जगत नाही. अर्जुन म्हणतो, कृष्णा तू जे सांगतोय ते कळत नाही, पण माझं मन धीर धरायला तयार होत नाही. हे मला समजतंय, पण ते कसं समजतंय? इथे उमजे म्हणजे केवळ ऐकून घेतलेलं ज्ञान नाही, तर बौद्धिक समज आहे. अर्जुन म्हणतो, मी तुझं तत्त्वज्ञान समजतोय, पण ते फक्त डोक्यात आहे, मनात उतरलेलं नाही. आज आपण असंच नाही का? व्यसन वाईट आहे माहिती आहे, राग वाईट आहे माहिती आहे, लोभ, मत्सर, भीती चुकीची आहे माहिती आहे, पण तरीही आपण तेच का करतो? कारण ज्ञान डोक्यात आहे, पण श्रद्धा मनात नाही. कैसे धरू स्वीकारी, हा धीर म्हणजे मी स्वीकारायचा कसा? धीर म्हणजे काय? परिस्थिती न बदलता मन शांत राहणं किंवा करणे, अपमानातही संतुलन राखणे, दुःखातही कोलमडून न जाणे. अर्जुन म्हणतो, हे सगळं योग्य आहे, हे कळतंय, पण माझं मन धीर धरत नाही. इथे ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, मानसशास्त्राचा एक फार मोठा मुद्दा म्हणतात, मनाला समज देऊन वश करता येत नाही, मनाला अनुभव लागतो. जैसे ग्रहाते पंचाक्षरी, जसं पंचाक्षरी मंत्र ग्रहण केला जातो. पंचाक्षरी मंत्र म्हणजे ओम नमः शिवाय. हा मंत्र कोणीतरी दिला, सांगितला म्हणून चालत नाही. तो गुरूंकडून घ्यावा लागतो, श्रद्धेने जपावा लागतो, वेळ लागतो, सातत्य लागते, तेव्हा कुठे तो मनात उतरतो. अगदी तसंच ज्ञान उपदेशाने मिळतं, पण धीर साधनेने मिळतो. अनुमानिका हे फक्त तर्काने, अंदाजाने होईल का? अर्जुनाचा प्रश्न फार खोल आहे. हे सगळं मी फक्त विचार करून स्वीकारू का? उत्तर स्पष्ट आहे, नाही. कारण प्रेमाने तर्क होत नाही, श्रद्धेने लॉजिक येत नाही, शांती विचारांनी मिळत नाही, ती अनुभवातून येते.
आज आपण मोटिवेशनल व्हिडिओ पाहतो, पुस्तक वाचतो, प्रवचन ऐकतो, पण तरीही थोडा अपमान झाला का संताप, थोडं नुकसान झालं की भीती. पण कोणी पुढे गेलं का मत्सर. का? कारण आपण ज्ञान कन्झ्युम करतो पण प्रॅक्टिस करत नाही. अर्जुन म्हणजे आपण आज. अर्जुन योद्धा आहे, शूर आहे, तरीही युद्धाच्या आधी तो कोसळतो. हे दाखवतो ज्ञानी माणूस भावनिक संघर्षातून जातो. म्हणून तुमचं मन अस्वस्थ असेल पण तर तुम्ही कमजोर नाहीत, तुम्ही मानवी आहात. माऊली म्हणतात, ज्ञानाला वेळ द्या. धीर जबरदस्तीने येत नाही, तो पिकतो जसा अनुभव पिकतो. जसा फळाला पिकायला वेळ लागतो, तसंच मन स्थिर व्हायला साधना लागते. जर तुम्हाला मन स्थिर हवं असेल, धीर हवा असेल, भीती कमी करायची असेल, तर रोज फक्त 3 गोष्ट करा. 5 मिनटं शांत बसून श्वास पहा. एक ओवी मनात पुटपुटा, सगळं माझ्या हातात नाही हे स्वीकारा, बस. ही ओवी आपल्याला सांगते, समजणे ही सुरुवात आहे, पण स्वीकार करणं ही साधना आहे. धीर हा अचानक येत नाही, उपदेशाने येत नाही, तर्काने येत नाही, तो येतो श्रद्धा, अनुभव आणि वेळ या त्रिसूत्रीने. मित्रांनो, ही ओवी तुमच्या मनाला भिडली असेल तर पहिल्यांदा अजूनसुद्धा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कॉमेंट्समध्ये लिहा, धीर साधनेनं येत असतो. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत ज्ञानेश्वर माऊली अर्जुनाला हा धीर कसा देतात. तोपर्यंत रामकृष्ण हरी.